सुरेंद्र भाऊ महल्ले यांच्या शेतामध्ये. तर सुरेंद्र भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, आपलं पूर्ण नाव सांगा,
सुरेंद्र देवलाल महल्ले, राहणार कळंबेश्वर, तालुका जिल्हा अकोला.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव एकवीस ब्याऐंशी झिरो सहा अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी. सर, हा हे जे गव्हाचं क्षेत्र आहे हे किती एकरचं आहे?
चार एकर.
चार एकर. तर तुम्ही या चार एकरमध्ये जे आर पी एस शहात्तर वापरलं म्हणता ना तुम्ही, त्याची माहिती कोणी सांगितली होती तुम्हाला?
हो. हे विलास भाऊ निकामे यांनी.
विलासभाऊ निकामे यांनी. तर सर, हे आर पी एस शहात्तर वापरल्यानंतर कसं वापरलं तुम्ही सांगा बरं आम्हाला. कुठे आहे ते आर पी एस शहात्तरची बॉटल होती ना तुमच्या शेतामध्ये?
आहे ना.
रिकामीच आहे ना?
होय.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही वापरले शंभर टक्के, बरोबर आहे ना? तर सर, कसं कसं वापरलं सांगा बरं.
गहू जेव्हा फुलोऱ्याच्या अवस्थेत होता तेव्हा प्रतिपंप सत्तर एम एल या यांना मारला आम्ही, म्हणजे फवारणी केलेली आहे. अशा दोन फवारण्या केल्या मी.
दोन फवारण्या केल्या.
हो.
तर दोन फवारण्या केल्यानंतर अजून काही वापरला का तुम्ही?
नाही, काहीच नाही वापरलं.
काहीच नाही, खत वगैरे काहीच नाही.
नाही नाही.
तर त्याचा का म्हणजे काय अनुभव आला सर तुम्हाला?
गव्हाची हाईटही व्यवस्थित आहे आणि हा फुटवे पण छान झालेले आहेत.
फुट फुटवे पण छान झालेले आहे, बरोबर.
हा, हे दिसतेच तुम्हाला, बघून घ्या प्लॉट तुम्ही व्हिडिओ चालू. आणि उंबीची साईज पण चांगली आणि दाना पण छान भरलेला आहे, हे बघा.
हा बाय, फुटवे पण चांगले आहेत.
हा
हां, दा दाणे पण टपोरे सर याचे नाही.
हो हो, हे बघून घ्या.
हे आर पी एसचे कमाल आहे मित्र हो. सर, तर अजून म्हणजे अजून काय सांगू शकता तुम्ही आर पी एसबद्दल?
आर पी एस हे जैविक औषध आहे आणि शेतीसाठी खरोखर चांगला आहे. शेतक बाकी शेतकऱ्यांनी पण याचा वापर करायला पाहिजे.
वापर करायला पाहिजे. अजून तुम्ही कोणकोणत्या पिकाला वापरलं बरं?
हे तुरीला वापरलं, हरभऱ्याला वापरलं,
त्याचा काय रिझल्ट आला तुम्हाला?
छान रिझल्ट आहे. ॲव्हरेजमध्ये पण वाढ आहे, दाण्याची टपोरी साईज आहे. तुरीमध्ये जे मुकुनाचं प्रमाण आहे ते पण कमी निघालं.
अच्छा अच्छा.
हो,
तर सर, तुम्ही याच्याबद्दल समाधानी आहात का?
शंभर मध्ये
शंभर टक्के. तर इतर शेतकऱ्यांना काय सल्ला राहील सर तुमचा?
माझे बाजूचे शेतकरी पाहून गेले, ते पण हेच वापरणार आहे पुढच्या वर्षी.
नक्की.
नक्की.
धन्यवाद सर. जय जय Dhanwatari, जय जय Dhanwatari.
जय जय Dhanwatari.